आणि निधी आला, निधी आला, तो निधी कुठं आला आणि किती केला याची पत्रकार म्हणून आपल्याला सर्वांना जाणीव आहे. मिरज मतदारसंघामध्ये किती कुठेच निधी आला आणि त्या निधीचं काय झालं याच्यावरची नक्कीच पोलखोल पुढच्या कालावधीमध्ये नक्की करेन मी. परंतु एकाधिकारशाहीला कंटाळून, हुकुमशाहीला कंटाळून मी आजच भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्र प्रदेश SC मोर्चाचा सरचिटणीस पदाचा राजीनामा आणि प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्याकडे मेलद्वारे, व्हॉट्सअपद्वारे आणि रजिस्टर ADने पाठवलेला आहे. खरं तर 2 महिन्यापूर्वीच मी आपली पत्रकार परिषद घेऊन भूमिका मांडली होती की मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून जवळजवळ 15 वर्ष मिरज शहरामधून सक्रिय कार्यकर्ता म्हणून काम करतो आहे आणि मी पक्षाकडं माझी भूमिका मांडली होती. आणि जशी ज्या दिवशी मी भूमिका मांडली की मी इच्छुक आहे आणि मी लढवणार आहे, मागणी केल्यानंतर इथल्या पक्षामध्ये काम करणारे जिल्ह्याचे पालकमंत्री यांना ती बहुतेक मागणी रुचली नाही. ज्या दिवशी मी मागणी केली त्या दिवसापासून जवळजवळ पक्षातून त्यांनी बाजूला करण्याचा प्रयत्न केला आणि ते जाणवायला लागलं. प्रत्येक वेळेला मी पक्षश्रेष्ठीकडे त्याची जाणीव, ती गोष्ट कानावर घातली, परंतु पक्षश्रेष्ठींच्याकडूनही त्या बाबतीत कोणती सुधारणा झाली नाही. या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे आणि मत मांडत असताना मत मांडलं म्हणून त्याला बाजूला करणं हे योग्य नाही. ह्याही गोष्टी माझ्या जिल्हा नेतृत्वाला असेल, स्थानिक नेतृत्वाला असेल, प्रदेश नेतृत्वाला जाणीव करून दिली होती. परंतु या एकाधिकारशाहीला कंटाळून, हुकुमशाहीला कंटाळून मी आजच भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्र प्रदेश SC मोर्चाचा सरचिटणीस पदाचा राजीनामा आणि प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्याकडे मेलद्वारे, व्हॉट्सअपद्वारे आणि रजिस्टर ADने पाठवलेला आहे. हे करत असतानाच ठरवलं होतं की 15-20 वर्ष आपण या मिरज मतदारसंघामध्ये जनतेची, कार्यकर्त्यांची सेवा करतोय, तर पर्याय म्हणून उभा राहणं गरजेचं आहे. नाराजी आणि निधी आला, निधी आला, तो निधी कुठं आला आणि किती केला याची पत्रकार म्हणून आपल्याला सर्वांना जाणीव आहे. मिरज मतदारसंघामध्ये किती कुठेच निधी आला आणि त्या निधीचं काय झालं याच्यावरची नक्कीच पोलखोल पुढच्या कालावधीमध्ये नक्की करेन मी. परंतु मी ठरवलं की जनमानसाच्या माझ्यासारख्या 15-20 वर्षे काम करणाऱ्या कार्यकर्त्याला जर अशी आपत्तीची अडचण येत असेल तर सर्वसामान्य कार्यकर्त्याची अवस्था काय, त्या सर्वसामान्य कार्यकर्त्याचा जो आक्रोश आहे, मनाची धुसमस आहे, ती बाहेर पडण्यासाठी मी त्याला तोंड फोडले. तुम्हाला लक्षात येईल, दसऱ्याच्या दरम्यान मी भारतीय जनता पार्टीमध्ये जे जे कार्यकर्ते माझ्याबरोबर होते, काम केलेले होते, जे नाराज आहेत, मनामधून त्यांच्या मनावर धुसफूस आहे, ती नक्की दसऱ्याच्या नंतर ती बाहेर पडेल. आणि नक्की मी सांगेन की 15 ते 20 हजार कार्यकर्त्यांचा मेळावा, जे माझ्यावर काम करतो यांच्या कार्यकर्त्यांचा मेळावा मी घेऊन मी माझी पुढची दिशा आपल्यासमोर स्पष्ट करेन.
खरं तर या विषयावर बोलण्यापूर्वी मी एक सांगेन की हा पर्याय आपण निवडत असताना काँग्रेसचे जे आमचे प्रदेशाध्यक्ष नानाजी पटोले असतील, ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात असतील, विरोधी पक्षनेते विजयजी वडेट्टीवार आहेत आणि आपल्या सांगली जिल्ह्याचे काँग्रेसचे नेते विश्वजित कदम साहेब, त्याचबरोबर खासदार विशालदादा पाटील, जयश्रीताई पाटील बहिणी, जिल्ह्याचे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील आहेत, त्याचबरोबर ग्रामीणचे विक्रमदादा सावंत आमदार आणि या जे इथं पक्षामध्ये काम करणारे हे जे नेते मंडळी आहेत जितेश भैया कदम वगैरे यांच्याशी संपर्क साधून मी जेव्हा निवडणूक लढवायची तयारी केली आणि त्यांच्या चर्चा केल्यानंतर मला काँग्रेसमध्ये प्रवेश त्यांनी दिला. खरं त्यांचं मनापासून मी पहिल्यांदा आभार मानतो आहे. आणि आपण जो विचारताय प्रश्न, माझ्याकडे किती नगरसेवक आहेत आजी माजी, माझ्याकडे किती पंचायत समिती सदस्य आहेत, जिल्हा परिषद सदस्य आहेत आणि सरपंच आहेत, की मी नक्की तुम्हाला 12 तारखेला सांगेन, ते समोर स्टेजवर तुमच्या समोर दिसतील. महाविकास आघाडीचा आहे. महाविकास आघाडीला कुठली जागा कुणाला जाणार, महाविकास आघाडीमध्ये सर्व पक्षाचे सर्व जे इच्छुक उमेदवार आहेत ते इच्छुक असतात आणि लोकशाहीमध्ये ते नक्की असायला पाहिजे. आणि मी त्यांच्याबद्दल खरंच मी त्यांना पण मी कोणताही त्यांच्यावर आक्षेप न घेता मी त्या पक्षात गेलो आहे आणि मी माझी भूमिका मांडली आहे आणि पक्ष नेतृत्वाने ती भूमिका स्वीकारलेली आहे. त्यामुळं महाविकास आघाडीमध्ये कुठल्या पक्षाला जागा सुटेल, त्यातला उमेदवार कोण असेल हे ठरवण्याच्या आधार हे पक्ष नेतृत्वाला आहे. त्याबद्दल मी आज काही बोलणार नाही. हा प्रश्न मला वाटते पक्ष नेतृत्वाला विचारला तर त्याचं अधिक उत्तर मिळेल.